पुढले प्रेक्षक माग घ्या ज्यानगर पाहत होता प्रभाकर केसरी भवि आणि दिव्या समाजात तीन लाख रुपये सामान करी सुंदर हट्टी तरी चिलवत सूर्याच्या साक्षी या मनाचा फायनलचा फेरा संपन्न अतिशय सुंदर मागे लक्ष द्या मागे पहा धोरणा उडाला धुरोळातून काय दिसत नाही सायकलचे लेकेट रो समोर या अण्णासाहेबजी शिरकी आपलं मनापासून स्वागत आहे चला भाग्यवान विजेते पुकारले पुकारलं सायकलचे नंबर परत पुकारले जातील दहा परत एकदा ऐका सातशे एक अकराशे एकसष्ट सत्तावीसशे दोन चारशे चौऱ्याऐंशी दोनशे शहात्तर सोळाशे चौतीस चौदाशे दोन सोळाशे चार बत्तीसशे नव्याण्णव